किंवा जे फोटो असेल ते डॉक्टर करून तुम्ही पाठवा, पण ते काय होत नाही. तर त्यांची मागणी आहे की ते आम्हाला ताबडतोब बदलून द्यावे. आणि जे वेळ होती 7 वाजताची, ते 7 वाजता नाही करता 9 वाजता, 9 ते 2 पर्यंत या सीओने केलं आहे, तर ते चुकीचं आहे. आणि त्याचे वेगवेगळी मागण्या आहेत, ते मागण्या सुटत नाही तोपर्यंत आम्ही बसणार असं त्यांचा आजचा मोर्चा आहे. पण मी त्यांना सांगितलं, तुमचा जे विषय असेल ते मी विधान परिषदमध्ये मांडेल आणि तुमचा प्रश्न सोडवेल असं सांगितल्यानंतर ते शिष्टमंडळ सुद्धा सीओ साहेबांना भेटणार आहे. पण माझं खास करून सरकारला हे सांगणे आहे की जेव्हा या नंदुरबार जिल्ह्यामध्ये कुपोषण वाढतो आहे, कसाने वाढतो आहे ते त्यांना दिसत नाही. जे ठेकेदार पद्धत केली आहे ते सडलेली डाळ, वाटाणे किंवा जे वस्तू देतात ते गंदी वस्तू देतात आणि ते मुले किंवा ते गरोदर माता खाऊ शकत नाही. हे व्यवस्था करून ठेवली. जे पहिले तर जे गुन्हे ठेकेदार असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. का सांगतो गुन्हे दाखल करा की या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जेव्हा मी एक पत्रकार परिषद घेतली असताना त्या पत्रकार परिषदमध्ये जेव्हा मी बोललो आरोग्याची व्यवस्था अशी आहे, आणि तेव्हा सीओने सांगितले आहे का 3 महिन्यात 180 बालके मेले. कारण या अंगणवाडीमध्ये अंगणवाडी सेविकेला बिचारीला सांगता हे द्या, ते काय देणार? तुम्ही आहार चांगला द्या ना, जे व्यवस्था सरकारने करून दिली आहे ते चांगले द्या. तुमचे टक्केवारी पहिले बंद करा. ते टक्केवारी बंद होत नाही तोपर्यंत आमच्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे बालमृत्यू आहे, माता मृत्यू ते होणार आहे. कारण सरकारच टक्केवारी घेतो आणि गंदी वस्तू देतात, ते सरलेले चणे, सरलेले मूगची डाळ हे देतात, त्याच्यामध्ये अक्षरशः भुरसट येऊन जाते. अशी वस्तू देणार आहेत, आमचे पोरे मरणारच आहे या नंदुरबार जिल्ह्यामध्ये. आणि त्याच्यासाठी खास करून अंगणवाडीच्या आंदोलनमध्ये मी सुद्धा त्यांच्याबरोबर सहभागी आहे आणि त्यांच्या प्रत्येक विषयासाठी मी कायम विधान परिषदमध्ये ते विषय मांडणार, त्यांचा विषय सोडवणार, याच्यासाठी मी खास यांना पाठिंबा देण्यासाठी आलो.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा.